नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. परवा आंतरराष्ट्रीय युवा दिनाचं औचित्य साधून धाराशिव सिव्हिल रुग्णालय आणि आरोग्य विभागातर्फे एड्स या दुर्धर आजारासंबंधी लोकात जनजागृती व्हावी, तरुणात त्याचं धोके आणि पुढे काय होतं याची त्यांना माहिती व्हावी, यासाठी रेड रन मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. हातलाई डोंगर ते घाटंगरी या दरम्यान ही रेड रन मॅरेथॉन आयोजित करण्यात आली होती आणि या रेड रन मॅरेथॉनमध्ये धाराशिव जिल्ह्यातील जवळपास सर्व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी, स्पर्धकांनी भाग घेतला होता आणि एक 70च्या आसपास स्पर्धक या मॅरेथॉनमध्ये धावले होते. या मॅरेथॉन स्पर्धेनंतर प्रथम, द्वितीय आणि तृतीय आलेल्या स्पर्धकांना पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला आणि या सर्व विद्यार्थ्यांसमोर एड्सच्या तज्ज्ञ मार्गदर्शकांनी एड्सचे धोके, त्यापासून उद्भवणारे हे आणि समाजात एड्स रुग्णाबद्दलचं काय हे आहे याबद्दल सविस्तर असे मार्गदर्शन केलं. हे एड्सबाबत शासनाचं इकडं चालू असताना तिकडं लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यात हासेगाव येथे 10 वर्षापूर्वी सुरू झालेल्या सेवालय या रवी बापटले यांच्या संस्थेच्या विरोधात धाराशिव जिल्ह्यातील ढोकी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत असलेल्या एका गावातील एड्स बाधित मुलगी, जी की सेवालयात 10वीपर्यंत शिक्षण घेऊन गावी काही दिवसापूर्वी परत आली आहे, तिनं ढोकी पोलीस स्टेशनला गेल्या आठवड्यात तक्रार दाखल केली आणि तिची तक्रार ढोकी पोलीस स्टेशननं चौकशी न करता दाखल पण करून घेतली.
त्या मुलीच्या तक्रारीनुसार ढोकी पोलिसांनी सेवालयाचे रवी बापटले आणि त्यांचे 5 सहकारी यांच्या विरोधात गुन्हाही दाखल केला. हा हासेगाव हे औसा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत येतं, त्यामुळं ढोकी पोलिसांनी हा गुन्हा औसा पोलिसांकडे वर्ग केला. हा गुन्हा दाखल झाल्यामुळं औसा पोलिसांनी रवी बापटले आणि त्यांच्या काही सहकाऱ्यांना गेल्या शनिवारीच अटक केली. त्यांना कोर्टासमोर हजर केलं. कोर्टाने 2 दिवसाची त्यांना पोलीस कोठडी दिली होती. ती 2 दिवसाची पोलीस कोठडी मंगळवारी संपल्यानंतर कोर्टानं या रवी बापटले आणि त्यांच्या सोबतच्या लोकांना न्यायालयीन कोठडी दिली आहे. न्यायालयीन कोठडी दिल्यामुळं साहजिकच रवी बापटले यांनी न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केला असून त्यावरची सुनावणी अद्याप झाली की नाही हे कळू शकलेलं नाही. मात्र ज्या दुर्धर अशा एड्स आजारानं ग्रस्त असलेल्या लोकांसाठी रवी बापटले यांनी आपलं सर्वस्व विसरून त्यांच्या सेवेसाठी सेवालय हे सुरू केलं. तिथं ते एड्सग्रस्त व्यक्ती आणि एड्सग्रस्त बालकांचं पण संगोपन करतात, त्यांना शालेय शिक्षणाची पण सोय करून देतात. अशा रवी बापटले यांच्या विरोधात पोलिसांनी मागं कुठलीही चौकशी न करता तडकाफडकी गुन्हा दाखल केला आहे. वास्को अंतर्गतचा हा गुन्हा असून त्या मुलीनं आपल्यावर संस्थेतील एका मुलानं अत्याचार केल्याचं सांगितलं आणि आपला गर्भपात पण केल्याचं तिचं म्हणणं असून आता याच्यात वास्तव काय आहे हे पोलीस तपासात पुढे येईलच. पण पोलिसांनीही सर्व बाबीची आणि रवी बापटले जे काम करतात त्या कामाचीही दखल घेऊन योग्य असा तपास करावा हीच आपली अपेक्षा आहे. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे याच्यावर आपण जास्त चर्चा करणं योग्य ठरणार नाही. मात्र न्यायालयातून रवी बापटले यांना लवकरात लवकर जामीन मिळावा एवढी अपेक्षा मात्र आपण करू शकतो. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.